आम्ही सगळी चौकशी करून आलो बघा.
डिटेल.
अहो अख्ख्या होल इंडियामध्ये असं स्थळ दुसरं मिळायचं नाही.
अगदी बरोबर. गावात दोन भलं मोठं बंगलं, दीडशे एकर जमीन, चार मोटारी.
हम्म.
कसं बंगल्या? बरोबर.
शंकर्या, उगा आगाऊपणानं बोल नको.
काय झालं आता? काय झालं मग?
चार मोटार गाड्या कशा?
किती?
अरे जीप आणि ट्रॅक्टर धरून सहा नाही का झाल्या?
आणि दारात एक बारा तास अँब्युलन्स आहेत की उभी.
होय.
ॲम्ब्युलन्स म्हणजे
अहो काका साहेब, दोन डाव हृदय बंद पडलं होतं बघा. आता तिसरा झटका कवा येईल काय सांगा येते का? येईल वरीच बरात.
आणि आगाऊपणा वरीच भरत कशाला, मोरल्या आयतवारच्या आधी यायचा.
अरे धर्म्या, कुणी सांगावं, मांडवातच याचा एखाद्या वक्ताला. कसं मंगल्या? ते बी खरंच आहे म्हणा. मग
हे पण पुरीच कुकू म्हणजे
हा, आता जरा कुकवाचं वाईट वाटतं, आपण त्याच काय, अख्ख्या होल इंडियामध्ये तीन रुपये किलो पैसे म्हणा मळवट पासून.
होय होय. पाहुणं आलं वाटतं. चला काय ते झटपट ठरवून टाकूया. चला चला, जरा टोपी घाल. शुभ कार्याला येळ नको.
या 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 या. नमस्कार नानासाहेब.
नमस्कार, मी त्यांचा फॅमिली डॉक्टर नानासाहेब मागून येत आहे.
हा या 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 या. नमस्कार.
हा, आत्ताच आलो.
नमस्कार.
नमस्कार म्हणताय.
हो हो हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या.
चला. तर पायऱ्या नाही, त्या चढायच्या नाही. नर्स यांची खुर्ची. काय पूर्वी आम्ही दहा दहा मैल पळायचा व्यायाम घेतो.
ती आता आठवण देखून करायची नाही, नाही तेवढा ना बी दमाया व्हायचं.
नको.
मंगल्या उचल.
सावकाश सावकाश सावकाश. हा ठेवा. सावकाश बसा. या. आमच्या थोरल्या भावाची पोरगी यमुना चार बुक शिकली आहे.
असं
दिसायला शंभर जणीत उठून दिसेल बघा.
ते आम्ही ठरवायचं.
हो हो
कसं? मुलीला बोलवा.
हो हो बोलवतो. हा अहो
मुलगी जरा थोराड दिसतीये.
त्या काकू काकू मुलीला घेऊन या.
हा
यमू, अगं यमुना, लई नशिबान आहे, चांगला मुलगा आहे.
ही आमची पोरगी.
बाळ, नाव काय तुझं?
यमुना.
श्याम. जी. बाळ, हा घे तुला खाऊचा पुडा, घे.
घे घे घे.
अगं अशी लाजू नकोस, ये समोर ये पाहू, मला जरा लांबच कमी दिसत. ये.
हे काय, जरा सरळ चाला ना.
काय म्हातारा आहे मी. हो भीमराव, काय
भीमे, तू इथं नाटक करत बसलायस आणि तिकडे तुझ्या बहिणीचे जन्माचं नाटक व्हायची वेळ आली या.
म्हणजे
काका तुझ्या बहिणीचं लगीन एका मूर्त्या संग करायला निघालाय.
काय सांगतोयस काय?
तर काय, उद्याचाच मुहूर्त व्हायला लागला.
बाई, मी निघालो.
एकटी? मीही येते तुमच्या बरोबर.
काय डॉक्टर साहेब? ठीक आहे ठीक आहे. काकासाहेब, मुलीला बोला. हो हो, बोलव.
बोलवा बोलवा लवकर बोलवा.
काकू
झालं. रडायचं नाही दादा.
काकू, आवरा लवकर.
चल. दादा.
थोबाड काय बघतो बऱ्याला, अक्षदा वाटायला घे.
लग्नाची वेळी कुठे लढते का बेडी कुठली? चला चला पटकी, चला चला, गडबड करा, चला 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 लवकर. हा या, चला, हा चला, हा शुभमंगल.
मी हे लग्न होऊ देणार नाही.
भीम्या, ती बंदूक टाक.
बंदूक टाक काका, एक रेसभर हल्ला तर याद राखा. यमे, इकडे ये. ये ये म्हणतो ना. ए मुच्छाय, यमे भिवू नकोस, वर ये.
डोकं फिरलंय का?
बंदूक घेतोय, चल घेऊन जा तिला. उचला याला, उचल रम्या. माझ्या बंदूक ठेव माडीवर.
बंदूक घेतोय बंदूक. आण आण. मागल्या चालले ये लवकर. कोंबडे डाळून टाकू.
भटजी सुरू करा.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्त्यावासस्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये शुभमंगल.
तू पुन्हा आलास?
कृष्णकुमार.
होय की? हा काय प्रकार आहे?
तरी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कृष्णकुमार, नेहा तुमचा भीम्या.
कृष्णकुमार, भीम्या, तुम्ही दोघे इथून चालते व्हा.
काय चालतं वा? माझ्या बहिणीचं लगीन आहे, तुम्ही चालतं वाईट ना. आता का आता
भीम्या, हातावर. किती झालं तर तुला वडिलाप्रमाण आहेस तू. त्यांच्या वयाचा तरी विचार कर जरा.
मेल्या ममाईला जाऊन आला, अंगावर कोट पाटलून चढवली, मग कुणाच्या बी अंगावर हात उघडतो?
बघ तर खरं.
अरे तुझं वय काय, काकाचं वय काय, मेल्या तुला नाही शोभत हे. अरे हे सोबत मला. म्हातारीशी पोरीचं लगीन करतोस, भीम्याला एक घालतस, हिरे टाकतस. अरे सोसायटीची साखर चोरून निघतस. तुझा मुर्दा बशीला मेल्या.